उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
पाण्याअभावी धुळे एमआयडीसी मधील उद्योग कारखान्यांना फटका, अनेक कारखान्यांना टँकरने पाणी पुरवठा. धुळे जिल्ह्याला यंदाच्या वर्षी दुष्काळाच्या झळा सोसाव्या लागल्या आहेत. शहरी भागासह ग्रामीण भागातही अनेक गावांना टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. असं असताना धुळे एमआयडीसी मधील उद्योग कारखान्यांना याचा फटका आता बसलाय. एमआयडीसी क्षेत्रात पाणी पुरवठा करणारा एमआयडीसी तलावाने आता तळ गाठला असून दहा ते पंधरा दिवस पुरेल एवढाच जलसाठा या ठिकाणी शिल्लक राहिलाय. येणाऱ्या काळात जर पाऊस लवकर पडला नाही तर आणखी परिस्थिती बिकट होणार आहे. आताच काही औद्योगिक कारखानदार बाहेरून टँकरने पाणी पुरवठा करत आहेत. कारखाने बंद पडू नये यासाठी त्यांची धावपळ सुरू आहे. एमआयडीसी क्षेत्राजवळील हरणमाळ तलावातील दहा एम सेफ्टी पाणी एमआयडीसी करिता राखीव आहे, परंतु त्या ठिकाणाहून एमआयडीसी पर्यंत पाईपलाईन नसल्याने त्याचा उपयोग एमआयडीसीला होत नाही. तात्काळ प्रशासनाने ही योजना कार्यान्वित करावी अशी मागणी आता उद्योजकांकडून करण्यात येत आहे.
मी नितीन बंग, मुख्य प्रवर्तक, खानदेश औद्योगिक विकास परिषद, उपाध्यक्ष, Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture. सध्या तर नाही, पण गेल्या जवळपास दीड महिन्यापासून एम I D सीमध्ये पाण्याचा त्रास सुरू झालेला आहे. कारण सध्या यावर्षी जो मागच्या वर्षी जो कमी पाणी झाला त्याच्यामुळे एम I D सीच्या एकूण जलसाठ्यामध्ये पुरेसा जलसाठा नसल्यामुळे हा त्रास जाणवणार होता हे पूर्वीपासूनच अपेक्षित होतं. पण गेल्या दीड महिन्यापासून पाण्याचा जास्त त्रास जाणवायला लागला. सध्या तर गेल्या वीस बावीस दिवसापासून तर आणखीन पाण्याचा जास्त त्रास जाणवतोय. एम I D सीने तशा वेळी वारंवार सूचना दिल्या की आपल्याकडे पाण्याची उपलब्धता कमी आहे, उपलब्धता कमी असल्यामुळे पाणी आम्ही कमी प्रमाणामध्ये सप्लाय करू. त्यामुळे बऱ्याच उद्योगांना बाहेरून पाणी मागवावं लागतंय. काही काही उद्योग या पाण्या जे पाण्यावर आधारित उद्योग आहेत त्यांना काही काळासाठी उद्योग बंद ठेवण्याची पण परिस्थिती आता सध्या या पाण्याच्या दुर्भिक्ष असल्यामुळे झालेली आहे. एम I D सीमधला हा पाण्याचा त्रास दूर व्हावा यासाठी हरणमाळ धरणापासून एक पाईपलाईनची योजनेचं काम सध्या प्रशासनाच्या दारी प्रलंबित आहे. त्याला जर त्वरित मंजुरी मिळाली तर येणाऱ्या दोन वर्षामध्ये पाण्याचा धुळे एम I D सीचा प्रश्न कायमचा निकाली निघणार आहे. सध्या जी काही परिस्थिती याच्यामध्ये सध्याच्या असलेल्या पाण्याच्या साठ्यामधनं दहा ते बारा दिवस पाणी पुरेल इतका पाणीसाठा सध्या एम I D C डॅममध्ये उपलब्ध आहे. अडीच ते तीन एम सी एफ टी पाणी एम I D सीमध्ये उपलब्ध आहे आणि साधारणतः धुळे वसाहतीला पूर्ण क्षमतेने जर पाणी पुरवठा करायचा असेल तर तो साडेचार एम एल डी करावा लागतो. सध्या एम I D C अडीच ते तीन एम एल डी पाणीचा पुरवठा करते, ज्याच्यामध्ये साधारणतः उद्योगांना सत्तर टक्क्यापर्यंतची पाण्याची उपलब्ध होते उपलब्धता होते.
काही पाणी काही उद्योग जे पाणी बाहेरून मागवत आहेत, काही किंवा काही म्हणा म्हणण्यापेक्षा बरेच उद्योग बाहेरून टँकरने पाणी मागवत आहेत आणि याच्यावरचा एक पूर्णतः कायमचा जो एक प्रस्ताव दिलेला आहे, या प्रस्ताव प्रस्तावावर प्रशासनाने विशेषतः इरिगेशन डिपार्टमेंटने जर त्वरित कारवाई केली आणि याचं टेंडर झालेलं असताना टेंडरद्वारे जर काम सुरू झालं तर हरणमाळमधनं पाणी मिळणारे, ज्या ठिकाणी आपलं पाणी राखीव आहे, आठ एम सी एफ टी पाणी आपलं हरणमाळ धरणामध्ये राखीव आहे, ते पाणी जर धुळे वसाहतीला मिळालं तर धुळ्याचा कायमचा पाणी प्रश्न निकाली निघणार. उत्पादनावर मोठ्या प्रमाणावर पा पाण्यात या पाण्याच्या उपलब्धतेमुळे उत्पादनावर परिणाम झाला. उत्पादन कमी झाल्यामुळे उत्पादन खर्चात वाढ झालेली आहे आणि त्यासोबत कर्मचाऱ्यांना सुद्धा, कामगारांना सुद्धा पाण्याचा प्रश्न जाणवतोय. एकूणच पाणी हा प्रमुख घटक असल्यामुळे सगळ्याच गोष्टींमध्ये त्याचा त्रास उद्योगांना सहन करावा लागतोय. सगळ्या या शहरातल्या ज्या काही सगळ्या औद्योगिक संघटना आहे, प्रशासन आहे, यासाठी तत्परतेने काम करते. एम I D C विशेषतः ज्या स्तरावर मदत करता येईल त्या स्तरावर एम I D सीच्या अधिकाऱ्यांकडनं या पाणी पुरवठ्याच्या प्रश्नाला दूर क प्रश्नाला दूर करण्याची साठी प्रयत्न सुरू आहे. लवकरच याचा एक चांगला तोडगा धुळे वसाहतीसाठी निघेल अशी आशा आम्हाला आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.